नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज रविवार अकरा February दोन हजार चोवीस. अत्यंत महत्त्वाचे अपडेट घेऊन मित्रांनो तुमच्यापर्यंत आलेलो आहोत. त्यामुळे ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रात अवकाळी पावसाची शक्यता आहे. विदर्भातील काही भागांमध्ये कालसुद्धा पाऊस पडलेला आहे. तर आपण आज पाहणार आहोत, तर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आज आपल्याला दिसेल की विदर्भाच्या काही भागामध्ये मराठवाड्याच्या अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. त्यामध्ये जर आपण पाहायला गेलो तर लातूर जिल्ह्याला अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे. लातूर जिल्ह्यातील काही भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे. सोबतच बीड जिल्ह्यातील परळीमध्ये सुद्धा आपल्याला वादळी वाऱ्यासह विजाच्या कडकडासह पाऊस दिसत आहे. परभणी जिल्हा आणि नांदेड जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, अवकाळी पावसाचा हा फटका जोरदार असा बसत आहे. सोबत जर पाहायला गेलं तर हिंगोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. मित्रांनो, सोबत जसा बघायला गेलो आपण तर चंद्रपूर जिल्ह्याला पूर्ण असा फटका अवकाळी पावसाचा बसत आहे. मित्रांनो, जसं की म्हणायला गेलं तर चंद्रपूर जिल्हा हे पावसा अवकाळी पावसाचं केंद्रबिंदू आहे. त्यामध्ये आपण पाहत असाल तर वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना दिसत आहे. सोबतच विजांचा कडकडाटसुद्धा आपल्याला दिसत आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मित्रांनो जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. आपण जर पाहत असाल आपल्याला स्क्रीनवरती दिसेल की उमरखेडमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला मित्रांनो पावसाची शक्यता इथे स्क्रीनवरती आपण पाहत असाल दिसत आहे. भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपण जर पाहत असाल तर जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. ढगाळ वातावरणासह वादळी वारा आणि पाऊस असा दिसत आहे मित्रांनो आपल्याला. नागपूरमध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात असा पाऊस पडताना दिसत आहे मित्रांनो. मित्रांनो, शक्यतो आपण जर पाहायला गेलो तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आज पडणार आहे. आज दुपारून ह्या पावसाला सुरुवात होईल. विज वादळी वाऱ्यासह विजांचा कडकडाटसुद्धा होऊ शकतो मित्रांनो. जर आपण स्क्रीनवरती पाहत असेल तर आपल्याला दिसेल की चंद्रपूर जिल्ह्याच्या आसपासमध्ये ह्या अवकाळी पावसाचे केंद्रबिंदू असणार आहे. तर आपण स्क्रीनवरती पाहता आपल्याला दिसेल की या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार असा पाऊस पडत आहे. मित्रांनो, पुढील दोन दिवस हा पाऊस असाच राहणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की उमरखेडमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस पडताना दिसत आहे. नांदेडमध्ये सुद्धा आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. मित्रांनो, आपण जर स्क्रीनवरती पाहायला गेलो आपल्याला दिसत आहे की शक्यतो विदर्भामध्ये जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे. मित्रांनो, जर आपण पाहायला गेलो तर दिसेल. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.